शेंगदाणा चिक्कीचे खूप सारे प्रकार आहेत, त्यातील माझ्या आवडीचा प्रकार म्हणजे क्रश शेंगदाणा चिक्की. तर या ठिकाणी मी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे आणि पाक करण्याची सोपी पद्धतही सांगितलेली आहे, त्यामुळे मार्केटसारखी खुसखुशीत चक्की बनवून तयार होते. नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये खुसखुशीत क्रश शेंगदाणा चिक्की बनवणार आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर क्रश शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी इथे मी 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हटले तर 300 ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर 9 ते 10 मिनिट कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण जेवढे कुरकुरीत शेंगदाणे भाजू ना तेवढी जास्त चक्की खमंग होते. तर 9 ते 10 मिनिट शेंगदाणे मी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. बघू शकता याची सालं निघतायत, याचा अर्थ शेंगदाणे कुरकुरीत भाजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे. तर शेंगदाणे थंड होण्यासाठी मी ताटात शेंगदाणे शिफ्ट करते, म्हणजे शेंगदाणे लवकर थंड होतील. तर या ठिकाणी शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता याची सालं काढून घेऊया. सालं काढून झाल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा जाडसर कूट तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी मिक्सरच्या मदतीने शेंगदाण्याचा जाडसर कूट बनवून घेतलेला आहे. तुम्ही इलेक्ट्रिक चॉपरचा उपयोग केला तरीही चालेल. यानंतर आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या भांड्यात चिक्की शिफ्ट करणार आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. तर या ठिकाणी मी पोळपाटावर चिक्की शिफ्ट करणार आहे, म्हणून थोडंसं तेल पोळपाटाने लाटण्याला लावून घेते. तेल लावून झालं, आता आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी मध्यम आचेवर 2 कप गूळ घ्यायचा आहे. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला गुळामध्ये 1 चमचा तेल किंवा तूप घालायचं आहे. तेल किंवा तूप गुळामध्ये घातल्यामुळे चिक्कीला चकाकी छान येते. तेल घालून झालं, आता गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे.
तर गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यापासून पुढे 1 ते 2 मिनिट याचा एकतारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर 1 ते 2 मिनिट झालेले आहेत, चेक करूया याचा एकतारी पाक झालेला आहे का. तर एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये तयार पाकातील 1 ते 2 थेंब टाकायचे. जर गुळाची गोळी अशा प्रकारे घट्ट बनत असेल तर आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. तर बघू शकता आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये तयार केलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट घालून झाल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा बडीशेप पावडर किंवा वेलची पावडर घालायची आहे. तर या ठिकाणी मी पाव चमचा बडीशेप पावडर घातलेली आहे. बडीशेप पावडर घालून झाल्यानंतर मिश्रण अर्धा ते 1 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाल्यानंतर मिश्रण वडीसाठी तेल लावलेल्या पोळपाटावर शिफ्ट करायचं आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंत अशा प्रकारे लाटण्याच्या मदतीने पसरवून घ्यायचं. तुम्हाला वडी जेवढी जाड पातळ ठेवायची आहे तेवढं लाटून घ्यायचं. या ठिकाणी मी मध्यम पातळ लाटून घेतलेलं आहे. तर लाटण्याच्या मदतीने याच्या कडा सरळ करून घ्यायच्या, म्हणजे चिक्कीला शेप चांगला येतो. तर मिश्रण गरम आहे तोपर्यंतच याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. एकदा का थंड झालं की वडी पाडायला जरा अवघड जातं. तर याला पिझ्झा कटर, करंजी कटर किंवा सुरीच्या मदतीने तुम्ही अशा प्रकारे कट करू शकता. जर तुम्हाला परफेक्ट चौकोनी शेपमध्ये चिक्की हवी असेल तर अशा प्रकारे याच्या कडा काढून घ्या. तर कडा काढून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिट चिक्की थंड करून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिट नंतर बघू शकता चिक्की पूर्णपणे थंड झालेली आहे.
तर ही क्रश शेंगदाणा चिक्की बनवून तयार झालेली आहे. ही चिक्की हवाबंद डब्यात स्टोअर करायची आहे. आरामात 2 महिने टिकते. तर याआधी आपण सिंपल शेंगदाणा चिक्की बनवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक करा. तर ही क्रश शेंगदाणा चिक्की तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.